सातारा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये निवडणुकीची जोरदार चुरस पाहायला मिळत असून अपक्ष उमेदवार म्हणून गुरुदेव कांबळे व जयश्री जाधव या दोन्ही उमेदवारांनी प्रचाराचा वेग वाढवला आहे. यामध्ये जयश्री जाधव यांच्या प्रचाराला नागरिकांकडून मिळणारा मोठा प्रतिसाद विशेष ठरत आहे. प्रभाग तीनच्या सर्वांगीण विकासासाठी जयश्री जाधव यांनी साथ द्यावी, असे आवाहन रक्षक ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सुशीलदादा मोझर यांनी केले आहे. प्रभागातील मूलभूत सुविधा, परिसर सौंदर्यीकरण आणि नागरिकांच्या समस्या मार्गी लावण्यासाठी जयश्री जाधव समर्थपणे काम करतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रचार फेऱ्यांदरम्यान जयश्री जाधव यांना नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत असून अनेक ठिकाणी महिलांकडून, तरुणांकडून आणि ज्येष्ठ नागरिकांकडून त्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक तीनमध्ये चुरशीची लढत रंगणार असल्याचे जाणकारांनी सांगितले आहे.